सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहिल्यानगर शहरालगत असणाऱ्या केडगाव पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारे श्रीमंत सद्गुरू शंकरबाबा मठ या ठिकाणी गुरुदत्त जयंती निमित्तानं सप्ताह आणि अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर त्याच अनुषंगानं दत्त जयंतीच्या निमित्तानं या शिवाजीनगर, भूषणनगर, दत्त चौक, भंडारी चौक यासह परिसरातून भव्य अशी गजारूढ दत्त महाराजांची पालखी मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीमध्ये घोडे, हत्ती, रथ यात गुरुदत्त तसेच शंकरबाबा मूर्ती ठेवल्यामुळं ते मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरलं. तर या मिरवणुकीत प्रभात बँड पथक आणि डीजेच्या तालावर महिलांसह पुरुषांनी शंकरबाबा आणि गुरुदत्तांच्या गाण्यावर नाचण्याचा आनंद घेतला. पहाटे 4 वाजता महाराजांचं लघुरुद्राभिषेक पारायण पार पडलं. गुरुदत्त जयंती निमित्तानं शिवाजीनगर श्रीमंत सद्गुरू शंकरबाबा मठ येथे 6000पेक्षा जास्त सेवेकरी यज्ञसेवेसाठी बसले होते. शंकरबाबा आणि गुरुदत्त यांच्या दर्शनासाठी राज्यभरातील हजारो भाविकांनी हजेरी लावली, अशी माहिती महाराजांनी दिली आहे.
आज श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज मठ केडगाव अहिल्यानगर येथे सतत 11 दिवसापासून गुरुचरित्र आणि दत्त जयंतीचा सप्ताह आपला चालू होता. दररोज पालखी सोहळा व्हायचा आणि आजच्या भव्यदिव्य अशा कार्यक्रमाची रूपरेषा होती. आज सकाळी पहाटे 4 वाजता महाराजांचा लघुरुद्राभिषेक झाला. लघुरुद्राभिषेकानंतर श्री भव्यदिव्य असा महादत्तयाग सोहळा झाला. संक्षिप्त गुरुचरित्राचे 6001 पारायणे झाले महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आणि जवळ 6000 लोक यज्ञसेवेला बसलेले होते आणि तसेच कमीत कमी 35 ते 40 हजार लोक ह्या या कार्यासाठी, यज्ञसेवेसाठी, म्हणजे दिवसभरच्या कार्यक्रमासाठी महाराजांच्या कृपेने दत्त जयंतीच्या सोहळ्याला आले होते. तसेच आजचे मिरवणुकीचं विशेष म्हणजे आज गजारूढ दत्त महाराजांची मिरवणूक सोहळा होता आणि भव्य दिव्य असा म्हणजे त्यात बग्गी, घोडे तसेच पारंपरिक वाद्यापासून सगळे पारंपरिक वाद्यापासून लेझिम, ढोल, डीजे बँड सगळंच पारंपरिकपासून अपारंपरिक वाद्यांकडे सगळ्या महाराजांच्या भव्य दिव्य मिरवणुकीचा ताफा मंदिरात आल्यानंतर दत्तश्रींचा जन्मसोहळा भव्य दिव्य प्रमाणात फार मोठ्या उत्साहात झाला आणि तसेच हा सोहळा झाल्यानंतर आता महाप्रसादाचा यथासांग लोक लाभ घेत आहे. असंच अखंड दत्त महाराजांची कृपा समस्त भक्तांवर राहो. आणि तसेच काशीचे, अयोध्याचे यती महाराज आजही ते सकाळी येऊन गेले. त्यांची उपस्थिती आज अचानक लाभली. त्यांनी अनेकांना अखंड आशीर्वाद दिले. असा जल्लोषात, आनंदमय वातावरणात आणि श्रीमंती थाटात असा महाराजांचा कार्यक्रम पार पडला. जय श्री.
या कार्यक्रमानंतर भाविकांसाठी महाप्रसाद देखील ठेवला गेला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.